नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता श्रावण महिना चालू झालेला आहे. आता श्रावण महिना चालू झाला म्हणजे उपवासाचे दिवस चालू झाले आणि उपवास म्हटलं की सगळ्यांना एकच दिसते, ते म्हणजे साबुदाण्याची खिचडी. आणि हो, सगळ्यांना ती आवडते पण बरं का, एकदम मऊसूद आणि मोकळी खिचडी माझ्या पद्धतीने एकदा करून तर पहा. त्यासाठी एक बाउल मी घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये मी हे दीड वाटी एवढं साबुदाणा घेणार आहे. आता साबुदाणा हे मी मोठ्या आकाराचा घेतलेला आहे, छोट्या आकाराचा पण साबुदाणा मिळतो. आता साबुदाणा भिजवताना सुरुवातीला मी हे दोन पाण्यानं व्यवस्थित असं धुवून भिजवणार आहे. आता साबुदाणा धुवायचा म्हणलं तर त्याला जोर लावून हे दाणे घासायचे नाहीत, एकदम हलक्या हातानं आणि सावकाश असं आपल्याला हे साबुदाणा भिजवायचा आहे. आता एक पाण्यानं मी साबुदाणा धुवून टाकलेला आहे. आता दुसरं पाणी मी साबुदाण्यामध्ये घातले आहे आणि ते पण हलक्या हातानं चोळून हे पाणी मी बदलत आहे. आता इथं पहा, दोन पाण्यानं मी हे साबुदाणा स्वच्छ हे धुवून घेतलं आहे. आता तिसरं पाणी म्हणजे हे तिसरं पाण्यात मी आता साबुदाणा भिजायला टाकणार आहे. आता इथं साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये हे बुडालेला आहे आणि किंचित वर असं पाणी इथं थांबलेलं आहे. एवढंच पाणी आपण साबुदाण्याला घालायचं आहे आणि दहा मिनिटासाठी हे असंच ठेवून टाकायचं आहे. आता दहा मिनिटातच साबुदाण्यातलं पाणी हे थोडंसं कमी झालेलं दिसत आहे. आता मी हे साबुदाण्यातलं सगळंच पाणी हे काढून घेणार आहे. आता साबुदाण्याचं पाणी काढण्यासाठी मी बाउलवर एक छोटंसं प्लेट झाकलेली आहे आणि सगळंच पाणी हे असं नितरून काढत आहे. आपल्याला पण असंच करायचं आहे, साबुदाण्यातलं सगळंच पाणी हे व्यवस्थित असं नितरून काढायचं आहे. पाणी सगळं व्यवस्थित नितरून झाल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता, ह्याच्यावरची मी आता प्लेट काढून तुम्हाला दाखवणार आहे. आता हे प्लेट काढल्यानंतर एक साईडला झालेला साबुदाणा आपल्याला बाउलमध्ये एक साईडला व्यवस्थित असं करायचं आहे. आता साबुदाणा सगळं असं मी व्यवस्थित करत आहे आणि आता हे मी रात्री भिजवत आहे आणि हे मी सकाळी फोडणी टाकणार आहे. नेहमी साबुदाणा भिजवताना तुम्ही रात्रीच भिजवून सकाळी केल्यावर एकदम छान हे असं साबुदाण्याची खिचडी तयार होते. आता रात्रभर मी साबुदाणा भिजत घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता साबुदाणा हे पूर्ण व्यवस्थित असं भिजलेलं आहे आणि ह्याचे दाणे तर बघा कसे मोत्यासारखे टपोरे टपोरे हे झालेले आहेत आणि शिवाय साबुदाणा हे मऊ पण असं भिजलेलं आहे. एक चमचा जिरे, एक चमचा सेंधा नमक, चार हिरवे मिरच्या आणि इथं शेंगा मी छान लालसर असं भाजून घेतलेली आहे. साबुदाणा करण्यासाठी शेंगा हे व्यवस्थित लालसर असं आपल्याला भाजायचे आहेत. आणि आता हे भाजलेले शेंगा मी आता मोठं मोठं असं वाटणार आहे. शेंगा एकदम बारीक कूट करायचं नाही, आपल्याला हे जरा मोठं मोठंच असं दाना दाना असं वाटून घ्यायचं आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, नाही म्हणलं तर खलबत्त्यामध्ये पण वाटू शकता. आता इथं मोठं मोठं जाडं भरडं असं शेंगाचं कूट मी इथं तयार केलेली आहे.
आता हे फुललेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला हे सगळं शेंगाचं कूट घालायचं आहे आणि घालून हे सगळं एकजीव असं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच हलक्या हातानं एकजीव असं करायचं आहे. आता शेंगाचं कूट मी साबुदाण्यामध्ये घालते आणि हे सगळं एकजीव असं हातानंच असं फिरून घेत आहे. आता हे झाल्यानंतर आता हिरवे मिरच्या जे की त्याच मिक्सरच्या भांड्यात, ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगाचं कूट केलं होतं त्याच्यातच मी हे हिरवे मिरच्या आणि शेंदा नमक घालून हे मोठं मोठं असंच वाटून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तर तुम्ही एकदम बारीक पण करू शकता, पण थोडंसं मोठं मोठं असले वाटलेली मिरची हे साबुदाण्यात छान लागते. आता इथं गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये मी इथं दीड पळी तेल हे घेतलं आहे. आता तेल हे तापवण्यासाठी ठेवलं आहे. आता तेल तापल्यानंतर त्याच्यात आपल्याला हे जिरे घालायचे आहेत आणि जिरे लाल झाले की जे आपण हिरवी मिरची वाटलो होतो ते हिरवी मिरची इथं घालायचं आहे. आता वाटलेली हिरवी मिरची घातल्यानंतर दोन मिनिटापर्यंत आपल्याला हे तेलातच असं भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तेलातच भाजण्याचं कारण असं आहे की ते हिरव्या मिरचीचा ठसका हे निघून जावं आणि साबुदाणा खाताना मिरचीचा ठसका नाही यावं, एकदम मिरची मिरची असं नाही लागावं. त्याच्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित दोन मिनिटापर्यंत सावकाश असं तेलातच परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटानंतर जेव्हा हिरवी मिरची परतून होते तेव्हा मी हे बाउलमधलं सगळंच साबुदाणा कढईमध्ये घालत आहे आणि साबुदाणा कढईमध्ये घातल्यानंतर गॅस हे आपल्याला मीडियमवर ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर साबुदाणा अजिबात करायला घ्यायचं नाही. मोठ्या गॅसवर जर साबुदाणा करायला घेतला तर सगळं साबुदाणा हे कढईला चिटकून राहील. मग त्याच्यासाठी आपल्याला हे मीडियम गॅसवरच साबुदाणा परतायचा आहे. आता हे साबुदाणा मी जवळपास दहा मिनिट असं हे परतून घेणार आहे. जोपर्यंत साबुदाण्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे साबुदाणा आपल्याला परततच राहायचं आहे. सुरुवातीला साबुदाणा परतताना हे कोरडा कोरडा असा दिसतो व नंतर हे परत जसा जसा साबुदाणा होईल तसं तसं हे तेल सोडायला चालू होत आहे. आता दहा मिनिटानंतर माझा साबुदाणा झालेला आहे. आता साबुदाणा झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये लिंबूचा रस आणि अर्धा चमचा साखर तसंच एक चमचा दूध हे घालून परत दोन मिनिट असं हे मी फिरवणार आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचा कलर किती छान आलेला आहे आणि शिवाय हे साबुदाणा पूर्ण मोकळा मोकळा असा झालेला आहे. गिचका तर तो अजिबात झालेला नाही. तुम्ही पाहू शकता प्रत्येक दाणा हा किती छान मोकळा आणि पूर्ण फुललेला हा साबुदाणा झालेला आहे. साबुदाण्यात किंचित दूध घातल्यानं खूप वेळपर्यंत साबुदाणा हे मऊच राहणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे एकदा साबुदाण्याची खिचडी तुम्ही करून तर बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर मग काय मंडळी, मी तर बसायले फराळ करायला, येताना मग तुम्ही फराळ करायला.
मस्त असं मऊ लुसलुशीत आणि फुललेला हा साबुदाण्याची खिचडी तयार आहे. साबुदाण्याची खिचडी हे गिचका तर अजिबात झाली नाही. इथं तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.